काय झालं आता अजून?
झालं बोंबला काहीतरी होऊन बसलं फ्रीजला.
ए त्याच्या मायचा खोकडा वारसा आहे. चांगलं काय नाही का?
मग काय
सारखं काय ते इदुसा इदुसा होतंय. हा
धार्जिन नाही काय घर
फ्रीज <laughs>
नवीन घर चांगलं घर.
सारखं काय ना का तुटतंय फुटतंय.
आपण जायचं का पत्र्याच्या शेड मध्ये रिटर्न?
जावं लागेल आणि काय. थांब काय झालंय दाखवतो आता.
हम्म दाखवा दाखवा.
तर काय विषय झाला माहित आहे का? तर ह्या ह्या इथनं पाणी येतंय, इथनं कुठनं तरी का नाही ग, ह्या पायातनं ह्या पायातनं पाणी येतंय सारखं बुळ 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 गंजून गेलंय.
हम्म गंजून गेले की पिऊन
काय माहिती काय झालंय. हो इथनं पाणी येतंय बघ,
पाणी पडून पडून गंजले.
पाणी पडून पडून गंजलंय आणि इथनं एक पाणी येतंय. आता टिपकायचं बंद झालं. फ्रीज बंद आहे का?
हा मी बंद केलं आता, हे काढायचं होतं म्हणून.
हा फ्रीज बंद केला सध्याला तरी. आता काय करतो माहिती आहे का, हे झालाय खराब, तर जातो दुकानात आणि बघतो फ्रीज कुठला चांगला आहे काय आहे हो, आणि घेऊन येतो.
हम्म
काय हां जाऊ का?
घेऊन येतो. बर
असं दे सगळं काढाकाढी केले तो आता, आता जातो आणि घेऊन येतो. हा हा दुकानात फ्रीज बघितला ना, आता आणलाय दुकानात टमटमधनं. हे एकदा
दुकानात नाही, घरी आणलाय. आता बाहेर दिसेल का वा? आता बाहेर तर काय दिसायचं नाही बघा, असं दिसते. लय मोठा आणलाय दिसतंय बाबा. <clears throat> ए सरका लेकरांमधनं.
मोठाच्या मोठा आहे, गाडीत बसाल का ते आपल्या
गाडीत का घरात?
गाडीत?
आपल्या गाडीत कशाला बसवायचंय?
की या गाडीत बसाल का ती?
गाडीत कशाला बसवायचं?
की या गाडीत ब-
<laughs>
मी मोबाईलात बघितलं फ्रीज कसं उचलायचं, बघून आलोय मी, ट्राय केलाय. ये बाबा
एवढं मोठं फ्रीज.
आता नेऊ डायरेक्ट आला
काढणार कसं वरती?
काढायचं तसं जण बाहेर नको न्यायचं आतमध्ये.
ठेवा, असं बघा.
आ
आला फ्रीज नवीन घरी.
शिवानी लय मोठा आणला, माझ्या डोक्यात आणलं.
ह्यो ह्याच्यावरच आपल्याला सुद्धा आता काय दिसत नाही. ही लय बुटका होता.
तर चला काढून ही माघारी देऊया आणि ती परत लावूया.
बर बर चला. बर,
चला
आता ही आणलं आणि ही बाहेर चालवलंय. थांबा थांबा थांबा, इथं क- उंबर आहे.
काय होत नाही.
यमा
अरे घाण पाणी सांडलं रे बाबा,
बा, सगळं काय होत नाही म्हणलं आणि राडा राडा केला.
पायावर सांडलं पाणी सगळं घाण.
तसंच पाहिजे शिक्षा शिक्षा तुम्हाला. हे पड चल रे लेकरांनो,
टमटम आणू आतमध्ये.
टमटम हात असते वे.
खोला मॅडम खोला, उद्या तुमच्या हातानं. तू पण खोल ग शिवानी, येईल का तुला खोलायला? अगं वर उचल की, तसा फाडा लागली या.
आपलं घर काय ह्याच्या दुपटी नाही काय वर उचलत असतं ते.
अय्यो बारकं झालं एवढंच. रिकाम रिकामी जागा पाहिजे का?
बघा बरं,
हुशार आहे का, हुशार आहे तो.
बघा बरं,
मी म्हणलं याडपाटच आहे का ही? कन्नडी भागातलं पण आणलंय काय रेफ्रिजरेटर सगळं उचलून गेले. नम number one refrigerator brand Haier, Haier company.
इकडच्या साईडनं आहे, इकडून असते. मला वाटतंय आपल्या छोकल त्याच्या घरी बघितलं का आपण, तसं आहे असं वाटतंय.
हां
तुम्ही
आपल्या इंडियामध्ये बनलेला आहे, मेड इन इंडिया आहे का? तर आपल्याला काय कोणाची जाहिरात करायची नाही होय.
तुम्ही तुम्ही फोनवर हे केलं
आपलं खोलायचं काम, खोलून टाकू. थांब खोलू का नाही, मी खोल थांब. आलं चलो कागद निकाल डाला. आता भिंगाव.
कागद तुमने निकाला, कैसे निकाला, जिम की ताकद लगा के निकाला.
हा भिंगवा. हा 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 हा.
दमानं घेतलेलं बरं आहे.
आता नवीन घरी टी व्ही एक नवीन झाली आणि काय नवीन झालं, फ्रीज एक नवीन झालं, बाकी सगळं आपलं
फ्रीज एक नवीन झालं.
आता बायको नवीन आणा.
पहिलं. <laughs> तर कसं फ्रीज आहे?
कसं आहे, मला तर आवडलेलं आहे.
हा आवडलेला आहे ना?
मला पण
मग
तर उघडा यात.
आवडलेला आहे.
हा यात कप्प किती पण आता उन्हाळा आला, उन्हाळ्यात बाटल्या बसते ते खाली वर, इथं मसाल्याच्या पुड्या बसते ते.
केक बसते मेन महत्वाचा आपला.
हा ही काढली की मोठा केक बसते. हा आणि ह्यात
मग
आणि
मसाल्या पुड्या काय बसते इथं बाटल्या बिटल्या.
पप्पा, आज माझ्या बर्थडे दिवशी मोठा केक आणू आपण.
हा हा इथं काय काय लिहिलंय ह्याचा अभ्यास करून परत ह्याचा कार्यक्रम करू.
बसवलं.
हा बघून घ्या काय लिहिलंय.
हम्म. आपला आधीचा फ्रीज असा टच स्क्रीन होता.
हा पण ही मोठा आहे ना कसाला ते टच आहे की मग ह्याला पण बटन आहे देऊ. इथं लिहिलंय बघ नॉर्मल कुलेस्ट बिलेस्ट काय काय लिहिलंय. आता काय इथनं वाचायचं आणि परत अभ्यास करायचा, फिरवायचा आहे.
ते टच नाही फिरवायचा आहे.
उघडा खालचं.
चला खालचं उघडा आता.
हा इथं पण बघ किती पण भाज्या बसते जाऊ, इथं पण आहे का बटन एक.
अरे खाली काय?
हो हो ह्यात पण नॉर्मल बिर्मल सगळं सिस्टम आहे बाई.
हम्म.
इथनं मला वाटतं बहुतेक गार वारा येईल, चालू करून बघूया आपण. यात वस्तू वस्तू काय काय दिल्या असतील इथं. होय हे फाडून टाकू, फाडून परत हे दाखवू काय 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 विषय. इथं बी आहे कपडे ठेवायला.
होय, आधीच्या ट्रे पेक्षा बारक काय काय ही ट्रे?
हा लांबर असेल लांबार घे म्हणून मोठा थांब काढून बघू आता दाखवा तिथं.
हम्म.
तरी नाही का फ्रेश बॉक्स आलाय, त्यात काय तर भाज्या कांदा हे काय भाज्या टमाटर आणि गाजर ठेवायचे. आणि ही ह्याच्यासोबत ही बॉक्स आलाय, त्या बॉक्समध्ये ही क्यूब आईस क्यूब आणि ह्यात काय तर ठेवायचं आहे, काय माहित नाही आपल्याला काय आहे. होय एवढं असं आलाय.
अहो पण ह्याच्यात बर्फ पडतोय.
हा आणि ही इथं ठेवून टाकूया. ओके मग झालं ना, आता चालू करूया.
मग काय, एक नंबर.
बाकी सगळं दाखवलेलं आहे.
हम्म, आता ह्याच्यात ठेवून देऊया आपल्या वस्तू.
हा
हा,
काय सगळ्यात महत्वाचं म्हणजे
सगळ्यात महत्वाचं म्हणजे योगा ह्याला खालच्या साईडनं चाक आहे ती.
किती आहे ती?
दोनच आहे त्या,
दोन हजार आहे का? दिसेल का चाक?
दोनच आहे ती.
बघ बरं दिसेल का?
इकडच्या साईड दिसली, इकडच्या साईडला एक आणि इकडच्या साईडला एक.
हा हा हो घसरत जाते आहे का? कसं आहे टाकलं टाकली भानगड नाही काय नाही.
मग काय, अलीकडे घ्यायचं आणि झाडू मारून टाकायचं.
ओके मध्ये बोर्ड बघ बरं, ते एका मागे गेला बोर्ड मागे जाते ना.
बोर्ड जाते.
हा, राहू दे बाहेर जाते बसती, काय अडचण नाही. थोडं जागा गॅपच थोडाच असते या मागं असा.
हा, ह्याच्यासाठी.
तर चला चालू करून घेऊ आता.
चला चला,
झालं का चालू?
आता कुठं कळतंय चालू झालं.
लाईट लागली का? थांब बरं खाली बघ बरं.
हा, इथं लागले.
हा लागली ना? ओके मग झालं ना खटाखट.
ओके मध्ये. हम्म, मस्त पैकी.
ओके
अय्यो, लाईट पण आहे इथं.
मग ही बटन दाबलं बंद होते.
हा, ती फ्रीज उघडल्यावर लागतच असते.
हा असं ठीक आहे. तरी लावून टाकलं. वरची लाईट नाही वर वाटते, वर नाही.
वरी नसते वाटतं.
हा खाली लाईट आहे, जाऊ दे.
वरीला पाणी असल्यामुळे लय बर्फ होतंय ना.
हा ओके झालं. आता हे सामान मांडून घेऊ.
इथं मोठी लट लाईट आहे.
हा
हा चला मांडून घेऊया फ्रीजमध्ये. इथं सगळं काढून ठेवलंय, आता ह्याच्यात टाकून देऊया.
चला भांड्या भांडी केली आता ओलिशनी ओलिशनी. तर ए पोरे घाण बिन काय करू नका आता.
हम्म. हम्म.
अरे ओके झाले. इथं खाली काय हे बॉक्स दिसतंय का रे?
अहो हे ह्याला टच होतोय म्हणून ते.
हा एवढं ठेवलंय. ह्यात काय आपल्याला काय लय गरीब असल्यामुळे काय लय सामान नाही आता होय. तर चला लावून टाकू. तर कसं वाटलं फ्रीज, कसं वाटलं?
चांगला वाटला.
एक नंबर वाटलं ना?
हा.
आता हे जरा जसं ही सजवलंय का त्याच्या मनाने जरा हे चांगलं दिसतंय. हा
हम्म.
मी आ, पप्पा मला तर झकास.
पहिले जरा बारकोसन चिरकोसन वाटतं जरा चकास ना.
ओ पप्पा, ह्याला कवर आणा आता.
हा मस्तपैकी. चला बाय बाय.
बाय.